नमस्कार. तुमचं शरीर काहीतरी सांगते आहे, पण तुम्ही ऐकत नाही, कारण सवय झालेली आहे सहन करण्याची. झोपेची समस्या, पोटाची समस्या, सततचा थकवा, इमोशनल स्ट्रेस, पास्ट ट्रॉमास आणि इमोशनल पॅटर्न्स, इमोशनल ब्लॉकेजेस हे तुम्ही एकटेच अनुभवताय असं नाही. शेकडो लोकांनी असंच काहीतरी फील केलं आहे, पण फरक इतका की त्यांनी त्याच्यावर काम करायला सुरुवात केली आहे. मी बोलवतोय तुम्हाला माझ्या free one on one healing consultation साठी, ज्यामध्ये Pain, Pattern आणि Past तुमचा समजून घेतला जाईल. मग त्यावर उपाय म्हणून सायंटिफिकली बॅक पण नॅचरल हिलिंग सिस्टीम वापरल्या जाईल, जसे Hoʻoponopono, E F T, gratitude healing, mind and gut connection healing, D N A healing आणि स्पेशलाइज कस्टमाइज हिलिंग प्लॅन. आणि सर्वात महत्वाचं, सध्या हा कॉल पूर्णतः मोफत आहे. आणि हो, जर तुम्हाला असं वाटलं की मी तुमचा वेळ वाया घालवलेला आहे, तर वेळेची भरपाई म्हणून मी स्वतः तुम्हाला दोनशे रुपये देणार आहे, कारण तुमचा वेळ माझ्यासाठी फार महत्वाचा आहे. तुमचा वेळ आपल्यासाठी फार अमूल्य आहे. सो दिलेल्या लिंकला क्लिक करा आणि आताच तुमचा one to one healing consultation call book करा, कारण एक क्लिक तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडवू शकतो. सो दिलेल्या लिंकला क्लिक करा आणि हिलिंगला सुरुवात करा. Thank you.